परत एकदा जयवंतराव जगताप गट हा राजकारणामध्ये विधानसभेसाठी सक्रिय होतोय, अशा प्रकारची चर्चा आहे. याविषयी काय सांगाल?
देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून म्हणजे मला वाटतं ज्यावेळेस पहिल्यांदा लोकसभा विधानसभेची निर्मिती झाली, त्या सगळ्या गोष्टीमध्ये पहिले या करमाळा तालुक्याचे 1952 साली कैलासवासी नामदेवराव जगताप आमदार होते. असे त्यांनी 4 टर्म आमदार केली. अण्णासाहेब जगताप एकदा होते, मी 2 वेळा झालो. आणि त्या काळापासून आम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहोत. लोकांमध्ये चर्चा आहे, लोकांची मागणी आहे, लोकांची इच्छा आहे आमच्या गटात. आणि मला असं वाटतं की त्या काळापासून आज काळापर्यंत आपण यूट्यूबला बघता किंवा व्हॉट्सअपवर ह्याच्यावर त्याच्यावरती बऱ्याचशा लोकांच्या रस्त्याविषयी, लाईटविषयी, अनेक समस्येविषयी बरीचशी लोक चर्चा करतात, बोलतात. मग ह्या पिरियडमध्ये मला वाटतं दिगंबर बागल एकदा आमदार झाले, नारायण आबा एकदा आमदार झाले, संजय शिंदेला एकदा आमदार केलं आपण, मला वाटतं दिगंबर श्यामल बागल एकदा आमदार झाल्या, हे सगळे आमदार झाले. मग विकास तर हा कधीच कुणाच्या काळात पूर्ण झालाच नाही. विकास आणि अर्धा राहिलाच आहे. आणि पुढे सुद्धा भविष्यात लोक विकासावरतीच तुम्हाला सांगतो मत मागतायत. मग विकास होणार केव्हा? जर आपण कुणबी आहोत, जसं लोक म्हणतात की जसं खुरपत पुढे जाईल तसं तर विकास हा कधी पूर्ण होणार नाहीये किंवा लोकांचा अपेक्षा कधी पूर्ण होणार नाहीये. गरजा ह्या वाढतच जाणार आहेत लोकसंख्येच्या माध्यमातून. विकास लोकांच्या मागण्या ह्या राहणारच आहेत, त्याच्याबद्दल वाद नाहीये. पण ज्या पद्धतीने आतापर्यंत करमाळा तालुका सगळ्याच बाबतीत वंचित राहिला, मग तुम्हाला सांगतो आमच्या काळामध्ये माझ्या वडिलांनी ह्या करमाळा तालुक्यामध्ये उजनी धरणासारखी धरण असेल, मी आमदार असताना कोळगाव सारखं आम्ही धरण या ठिकाणी आणलं. विजेचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, हायस्कूल, कॉलेज, कुटीर रुग्णालय, ST stand, अशा बऱ्याचशा सांगण्यासारख्या गोष्टी. मी 90ला आमदार झालो, करमाळा शहराचे पाणी 1962 साली कैलासवासी नामदेवराव जगतापांनी करमाळा शहरासाठी पहिली स्कीम वॉटर सप्लायची मला वाटतं सीना नदीवरनं करमाळ्याला केली. आणि वाढती लोकसंख्या, वाढतं शहर, ह्याच्यामुळे ते पाणी अपुरं पडायला लागलं. आवर्षण प्रवर्षणामुळे तुम्हाला सांगतो सीनेला त्या पद्धतीने पाणी येणार, पाण्याचा खूप हे व्हायला लागलं. पूर्वी तर करमाळ्या तालुक्यामध्ये अशी म्हण होती की करमाळा पाण्या वाचून करमाळा.
मग त्याच्यानंतर मी उजनीवरनं दहीगावरनं 90 साली मी उभारलो, त्यावेळेस माझ्या बरेचसे भाषणामध्ये मी चौकातल्या ह्याच्यात सांगितलं होतं की मी निश्चित करमाळा शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवतो आणि त्या पद्धतीने तो सोडवला. मला वाटतं आदरणीय श्री पवार साहेब मुख्यमंत्री झाले, शिंदे साहेब त्यावेळेस मला वाटतं नगर विकास मंत्री खातं त्यांच्याकडे होतं आणि त्या माध्यमातून तो तो प्रश्न मिटवला. आपली क वर्गातली नगरपालिका होती, एवढं मोठं त्या काळामध्ये मला वाटतं 27 किलोमीटर दहेगाव ते करमाळा या क नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये ते बसत असताना खासबाग म्हणून बसून तुम्हाला सांगतो आपण करमाळ्याला ही वॉटर सप्लाय त्या काळामध्ये मंजूर करून आणली. म्हणजे असे अनेक हे केले. आता कोटीचे आकडे आहेत प्रत्येक आमदाराचे, मी हे काम केलं, ते काम केलं, याव केलं, त्याव केलं, पण हे सगळी कामं तुम्हाला सांगतो कागदावरच आहेत. प्रत्यक्षात लोकांच्या नजरेला आणि लोकांच्या ह्याच्यामध्ये उपभोगामध्ये किंवा लोकांच्या ह्याच्यामध्ये काही कामं आलीच नाही लोकांच्या सेवेसाठी.
आपण ज्यावेळेस सुशीलकुमार शिंदे यांना भेटला त्यावेळेस येणाऱ्या विधानसभेसाठी काँग्रेस करमाळा तालुक्यासाठी पर्याय देणार आहे अशा प्रकारची काही चर्चा झाली का?
एक लक्षात ठेवा, काही आमच्या ज्या चर्चा आहेत ते ओपनली बोलायच्या नाहीत, पण भविष्यामध्ये आज भाजपच्या विरोधात सगळी जर एकत्र आले आणि ही जर जागा करमाळा विधानसभेची जर काँग्रेसला सुटली आणि वरनं जर आदेश मला आले की जसं 2014 साठी तुला उभाच राहावं लागेल, मी त्यावेळेस सांगितलं की वातावरण मला फॉर नाही, जरा थोडंसं लोक ही आहे, मी निवडून येणार नाही, पण ते म्हणजे बाबा तसं आपल्याला हे मोकळं ठेवता येणार नाही, उभं राहावा. त्यावेळेस मी उभा राहिलो. आता परत त्यांनी जर आदेश दिला आणि लोकांची मर्जी असेल आणि हे असेल, मला तो आदेश पाळावा लागेल.
करमाळा तालुक्याच्या दृष्टीने पाहिलं तर पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. उजनी धरण उशाला आहे आणि कोरडघशाला करमाळा तालुक्याच्या आहे आणि त्या अनुषंगाने सध्या विधानसभेचं वारं वाहत असताना पाण्याचं खूप मोठं राजकारण सध्या सुरू आहे. दहीगाव उपसा सिंचन, उजनी धरणातील पाण्याचा आणि इतरही योजनांविषयीचा म्हणजे सध्या त्याच्यावर सध्या तालुकाभर चर्चा सुरू सुरू आहे. याविषयी काय सांगाल?
मुळामध्ये लोकांच्या अज्ञानाचा त्या तालुक्यामध्ये बरेचसे नेतृत्व, लबाडीचं नेतृत्व करणारी माणसं फायदा घेतात. दहीगाव असेल, रिटेवाडी सिंचन असेल, अमुक असेल, तमुक असेल. आज उजनीवरती, उजनी म्हणजे समुद्र नाही, एक मला वाटतं 120 किंवा 117 TMCचं एक धरण आहे. निम्मा भाग पुणे जिल्ह्यात आहे, निम्मा भाग आपल्या जिल्ह्यात आहे. त्याच्यावरती सोलापूर जिल्ह्यापासून लातूर असं बार्शी आमकं तमकं कित्येक वॉटर सप्लाय आहेत. शेतकऱ्यांचं तुम्हाला सांगतो, शेतीचं पाणी आहे, इंडस्ट्रीचं पाणी आहे, आमकं आहे. आज आम्ही ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आता ही वारी चालू आहे. आम्ही वारीमध्ये वारकऱ्यांना जेवण घालताना आधी वारीचं जो व्यवस्थापक आहे त्याला विचारतो, किती लोक आहेत दिंडीत? 1200 लोक आहेत, 1000 लोक आहेत, 2000 लोक आहेत, जेवढे आहेत तेवढ्यांचा आम्ही स्वयंपाक करतो. त्याच्यापेक्षा जास्त कोणी करत नाही. किंवा घरामध्ये जी माणसं आहेत 5-10 तेवढ्यापुरता आम्ही स्वयंपाक करतो, म्हणजे तेवढ्यापुरता आमच्या टोपल्यामध्ये भाकरी असते. उजनी एक तेवढंच टोपले आणि तेवढ्या लोकांचं हे वाटप झालेलं आहे. तुम्ही उजनीच्या पाण्यावरती राजकारण करू नका. उजनीची हाईट वाढवा. आज उजनीचं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 40% धरण हे गाळा गेलं. आज जरी लोकांना तुम्ही हे करत असता की प्रत्येकाला वाटतं बागायत झालं पाहिजे, सगळ्यांना पाण्याची अपेक्षा आहे. आज कुकडी कैलासवासी नामदेवराव जगतापांनी किती सालापासून ती निर्माण झाली, रावसाहेब पाटलांनी तिचा नारळ फोडला, तिचे कॅनल झाले. आज 6 TMC कुकडीमधनं आपल्याला पाणी द्यायचं म्हणजे वाट आहे आपल्या महाराष्ट्रात. तेवढं पाणी कधी आलंय का? जागजागी फोडल्या जातं, जागजागी येणाऱ्या प्रत्येक त्याच्या त्या जो प्रवास आहे त्या पाण्याचा, त्याच्यावर जे जेवढे जिल्हे आहेत, शेती आहे, अमकं तमकं, ते पाणी आपल्यापर्यंत इथपर्यंत येत नाही. आणि आज जरी कुणी सांगत असेल की रिटेवाडी आम्ही आणणार, मला वाटतं काहीतरी कुणी वल्गना केली की रिटेवाडीचा सर्वे होणार आहे आणि सर्वेसाठी फंड मिळाला. सर्वेसाठी फंड मिळाला म्हणजे तुम्हाला सांगतो ते स्कीम मंजूर झाली नाही. दिशाभूल लोकांची करायची, लबाडीचे राजकारण करण्यामध्ये मजा नाही. सर्वे करायसाठी निधी कशालाही पडतो, नगरपालिकेला असेल, असा कुठल्याही स्कीममध्ये आम्ही आता मार्केट कमिटी चालतो, आम्हाला काही गोष्टीचा सर्वे करायचा असेल तर आम्हाला ती फी द्यावी लागते. आणि सर्वे केल्यानंतर सर्वेने जर सांगितलं की ही साईट फिजिबल नाही किंवा तेवढं पाणी या ठिकाणी उपलब्ध नाही, विषय संपला. सर्वे करणे म्हणजे लोकांचा प्रश्न मिटला असं नव्हे. आणि मला असं वाटतं की रिटेवाडीचा मी सुरुवातीला सुद्धा रिटेवाडीचा बऱ्याच वेळा उल्लेख त्या काळामध्ये केलाय, पण आपल्या तालुक्यातील लोक विसरली. दहेगावचा प्रस्ताव मी 1984 तुम्ही मंत्रालयापासून सगळी कागदपत्र काढा.
पहिला दहेगावच्या स्कीमचा मी मुद्दा मांडलेला आहे. त्यावेळेस 8,500 हेक्टरला मला पहिली परवानगी मिळाली. त्यावेळेस बरेचसे असे जुने नेते होते. त्यावेळेस दोन गट होते, मोहिते पाटील आणि जगताप गट. मग ते गिरधरदार देवी आमके तमके हे थोडेसे आमच्या विरोधात होते. ते पहिली जुनी लोक होती, त्याच्यावर तेवढी मी नावं घेणार नाही, पण ते श्रेय मला मिळू नये म्हणून त्यांनी, दादा त्यावेळेस मंत्रिमंडळात होते आणि मला वाटतं साड वगैरे 4-5 गावं त्या ह्याच्यामध्ये ते बसत नव्हते त्या नकाशामध्ये. मग ती त्यांना पाणी हवंय, ती वंचित होत आहेत म्हणून दादांनी पुन्हा फेरसर्वे करायला लावून ती 10,000 हेक्टर, 10,500 हेक्टरचं करायला लावलं. पण 94 मध्ये ह्या स्कीमची पहिली परवानगी मी मागितली आणि ह्याची तालुक्याच्या सगळ्या लोकांनी कागदपत्र काढले. तर आता झालंय काय, कुणालाही तुम्हाला सांगतो, आपल्या नावावरती लावून घ्यायची स्पर्धा सुरू आहे ह्या तालुक्यामध्ये. स्पर्धा, हे मी केलं, हे मी केलं, कुणी काही केलेलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो, मुळापर्यंत जनतेने जावं, कुणी हे मांडले, कुणी ही स्कीम केली ह्याचा बारकाईने अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर जे वल्गना करताय त्यांना उत्तर द्यावं.
जगताप गटाच्या पाठिंब्यावर संजय मामा शिंदे हे मागील टर्मला आमदार झाले, सध्या चालू आमदार आहेत ते. यानंतर आता जगताप गट कुठेतरी विधानसभेसाठी सक्रिय होण्याची कुठेतरी आशा कुठेतरी पल्लवी कार्यकर्त्यांमध्ये होताना दिसून येते. आणि करमाळा तालुक्याचा इतिहास पाहता देशभक्त नामदेवराव जगताप आणि स्वर्गीय दिगंबरराव बागलमामा या दोन व्यक्तींशिवाय सलग आमदारकी म्हणजे दोन टर्मची म्हणा अशी मिळालेली नाही. मग यावेळेस बदल आमदारकीमध्ये होईल का?
महत्वाचा मुद्दा मी मागास सांगितले की सलग जे तुम्ही म्हणता, आधी त्याचा उल्लेख मी इथं करतो. रामदेवराव जगताप असेल, दिगंबर बागलांना सुद्धा सलग दोन वेळा आमदार मिळाली नाही. तिथं लबाडी झाली. बार्शी आणि करमाळा ह्या मतदारसंघामधल्या पेट्या फोडल्या गेल्या. त्यावेळेस मला वाटतं बॅलेट पेपरवरती होती. लोकसभा आणि विधानसभा एकाच वेळेस होती. त्या काळामध्ये अरविंद कांबळे हे लोकसभेला उभं होते आणि करमाळा तालुक्यातनं अरविंद कांबळे यांना मला वाटतं त्यावेळेस 7 का 8 हजाराचा लीड आहे आपल्या इथं आणि एकाच वेळेस दोन बॅलेट पेपरवरती शिक्के मारायचे. माझी 5,000 मतं पास होतात, नारायण पाटलांना 12,000 मतं मिळाली. तिथं बरंच मोठं गौर बंगाल उलटलं. 120 मतांनी तुम्हाला सांगतो राजाभाऊ राऊत गेले आमचे आणि मी मला वाटतं 681 मतांनी हे झालो. आणि त्यावेळेस ते जे निवडून आलेले जे दिगंबर बागल होते त्यांनी सांगितलं, मी माझ्या पैशावर निवडून आलोय, लोकांच्या मतावर नाही, माझ्या पैशावर निवडून आलोय. पण त्या काळामध्ये जो झालेला जो त्यांचा विजय आणि माझी हार ही त्यांनाही विजय झाल्यासारखं वाटलं नाही आणि मलाही हारल्यासारखं वाटलं नाही, अशा पद्धतीने तो निकाल होता.